जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकारातून जिल्ह्यात महाराजस्व अभियानातून सत्याहत्तर हजार दोनशे सहा विविध दाखल्यांचं वितरण करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच विविध शासकीय योजना यांच्यासाठी लागणारं प्रमाणपत्र वाटप जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या महसुली मंडळात शिबिराच्या माध्यमातून करण्यात यावं, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्व संबंधित तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेले होते. त्या अनुषंगानं पंचवीस मार्चपासून एकवीस मेपर्यंत एकशे सव्वीस महसुली मंडळांपैकी शहात्तर महसुली मंडळांमध्ये समाधान शिबिराचं आयोजन करून जातीचे दाखले, उत्पन्न, अधिवास, रहिवासी दाखले, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र आणि इतर दाखले अशा एकूण सत्याहत्तर हजार दोनशे सहा दाखल्यांचं वाटप करून विद्यार्थी आणि पालक यांची शैक्षणिक प्रवेशासाठी होणारी गैरसोय टाळण्यात प्रशासन यशस्वी होत आहे. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात जून दोन हजार पंचवीसपासून होत आहे. या पार्श्वभूमीवर अकरा तहसील कार्यालयं, एक अप्पर तहसील कार्यालय यांच्या अंतर्गत असणाऱ्या एकशे सव्वीस महसुली मंडळात समाधान शिबिरांचं आयोजन करून परिसरातील विद्यार्थी आणि पालकांना दाखले वाटप केले जात आहेत. एकवीस मेपर्यंत शहात्तर शिबिरांचं आयोजन करण्यात आलं असून उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व पंचवीस मंडळांमध्ये शिबिरं घेण्यात आली आहेत.